हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो. तर सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे रविवार, तर आपल्या व्लॉगची सुरुवात झालेली आहे. तर चला, आज रविवार म्हणजे विशेष, आता सगळे घरीच आहे. तर बघते आता नाश्त्याला तुमच्यासोबत शेअर करते. आणि बघा, असं छान वातावरण झालेलं आहे, आबाळ आलेलं आहे. पाऊस आता उघडलेला आहे, तरी पण अजून भरपूर आबाळ असं आलेला आहे, येईल असं वाटतंय पाऊस. तर चला, वातावरण पण छान आहे आणि आज आहे रविवार. तर चला, मी तुमच्यासोबत शेअर करेल. सगळे घरीच असल्यामुळं थोडंसं टाईम भेटला म्हणून सकाळीच म्हणलं व्हिडिओला सुरुवात करावी. पूजा झाली आपली, सर्व काही झालेलं आहे, रसाडा रांगोळ पण झालेली आहे. आणि आता पुरी भाजीचा बेत आहे नाश्त्याचा. तर पुरी भाजी करते, तुमच्यासोबत पण शेअर करते. आपली पूजा वगैरे झाली, अशी पूजा करून घेतली अगोदर. तेलाचा आपला तुपाचा दिवा चालू, स्वामींपाशी पण असा दिवा चालू आहे. प्रसाद ठेवलेला आहे, ड्रायफ्रूट्स ठेवलेले आहेत, कारण ड्रायफ्रूट्स ठेवले पाल वगैरे फिरती तर आपण ते धुवून पण घेऊ शकतात. मग हे कंपल्सरी रात्रीपर्यंत राहू देत असते आणि आपला स्वयंपाक केल्याने नैवेद्य मी नंतर काढून घेत असते. तर चला ताईंनो, तुमचं काय आज नियोजन आहे रविवारचं ते पण सांगा. चला, मी तुमच्यासोबत बाकीचं पण शेअर करेल.
हॅलो, तर बघा, आज संडे असल्यामुळं मिस्टर पुळ्या तळायलेत, मला मदत करायले, तर मी लाटून द्यायले, त्यांनी तळायलेत. त्यांचं पहिलं हॉटेल असल्यामुळे त्यांना पुरी भाजी खूप छान बनविते, तर पण किचन छोटं असल्यामुळं मी लाटून देते आणि त्यांनी बनवते भाजी. मी ते म्हणले होते भाजी मी करतो, पण मी म्हणलं की नको इथं, कारण ॲडजस्टमेंट थोडं करावं लागतंय ना त्याच्यामुळं. तर बघा आता खूप हेल्प करतात बघा. सकाळचं बी बाहेरचं झाडून वगैरे त्यांच्याच मागं असते, कारण मला आजीकडं खाली जावं लागतंय ना त्याच्यामुळे. बघा कशा मस्त पुऱ्या तळायला लागली. तर या म्हणा तुम्ही बी खायला या आमच्या संग पुरी भाजी खायला या तुम्ही पण. बघा मस्त अशा छान पुऱ्या तळायली. तर खूप म्हणजे त्यांना हे आहे, असं हॉटेल होतं आमच्या सासऱ्यांचं, त्याच्यामुळे त्यांना अशी सवय आहे पुरी भाजी, चहा, कॉफी मशीनची ऑर्डर घेते तर लग्नातल्या पण. मस्त छान तळायलेत बघा. तर इथं अशा मी लाटून दिल्या आणि त्यांनी तिकडं तळल्या, कारण सगळं किचन वगैरे छोटं असल्यामुळे थोडं ॲडजस्टमेंट करावं लागतंय. तर अशा मी इथून लाटून दिल्या अशा एक एक, आणि त्यांनी तिकडं असे तळत आहेत. कसं वाटलं तुम्हाला ताईंनो ते पण सांगा. माझे मिस्टर खूप मदत करतात मला, सपोर्ट करतात विशेष म्हणजे. मला काम खाली आजीकडे बी जावं लागतंय ना, त्याच्यामुळे सकाळी पण खूप मदत करतात त्यांनी.
तर चला ताईंनो, आता आपण पुरी भाजी करून घेऊया. त्यासाठी सर्वप्रथम थोडेसे जिरे मोहऱ्या घालून घेते फोडणीमध्ये. हे आपला टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कढीपत्ता हे बी घालून घेते व्यवस्थित. नंतर हे असे मसाले काढून घेतलेले आहेत मी सगळे व्यवस्थित. चला, तुम्ही काय करणार आहे आज नाश्त्याला, तुमचं पण शेअर करा. डोशाचं पीठ होतं थोडंसं, पण म्हणलं आता उद्या मिस्टरांना लेकरांना पुरी भाजी तेवढ्या सकाळी होत नाही ना, त्याच्यामुळे म्हणलं आज रविवार आहे तर करावी पुरी भाजीच. अद्रक पेस्ट अगोदर तेलात घालत जाऊ नका, कारण ती करपतीये. लसण आपलं कांदा घातला का त्याच्यानंतर ही अशी अद्रक पेस्ट घालायची आणि नंतर हलवून घ्यायचं. किती छान वाटतंय. आता नाश्ता नाश्ता म्हणजे आज नाश्ता नाही करायचा त्यांना, दुपार नाश्ता आणि दुपारचं जेवण हे एकत्र करायचं आहे, त्याच्यामुळे थोडा उशीर आहे. नाहीतर आमच्या मिस्टरांना सकाळी 8 वाजताच नाश्ता, 7ची सवय नाश्त्याची. आज म्हणजे नाश्ता नको, जेवण आणि नाश्ता एकत्र करू, कारण लेकरं बी रविवारमुळे उठत नाही ते कोणीच, त्याच्यामुळे चला आता हे थोडंसं भाजी करून ठेवते, पुऱ्या आता गरमच करणार आहे आणि खाली आजीच जाऊन करून येते स्वयंपाक आणि नंतर आपलं बघू पुन्हा दुपारून थोडंसं बाहेर जाईन म्हणायले, गेले तर तुमच्यासोबत शेअर करते, नाही गेले तर नाही. हे असे आलू उकडून बारीक असे कट करून घेतलेत. थोडीशी सुकी पण भाजी काढणार आहे, कारण जयला आणि मला आवडती. बाकीची थोडीशी रस्सा थोडंसंच, चौघच जण आहेत, पिल्लू आणि तिकडे आहे तिच्या, इथं नाही आहे. टोमॅटो घालून घेतला. बघा झाली आपली बटाट्याची भाजी तयार. अशी आहे. आता थोडीशी सुकी काढून घेते मी, नंतर पाणी ठेवलं इथं तांब्यात गरम करून मी ते पाणी घालून अशी थोडीशी सुकी भाजी कट, कारण देवाला नैवेद्याला पण बरं पडतं ना. असं थोडंसं गरम पाणी, हे पाणी घालून घेते. थोडीशी लूज लूज भाजी पण आवडती, त्यांना असं सुकं सुकं आवडत नाही. कोथिंबीर घालून घेतली, सर्व काही घातलेलं आहे, मीठ वगैरे. मीठ ह्या सुक्या भाजी म्हणजे मोकळ्या भाजीपुरतंच घातलं होतं. तर आता हे पाणी टाकल्यामुळं पाण्यापुरतं मीठ.
ही भाजी तयार. बघा, थोडीशी एक आलू तर उकडलेले आहेत, पण एक 10 मिनटं शिजू देते व्यवस्थित, म्हणजे छान छान उकळली की व्यवस्थित लागते आपली. आता पुऱ्या कणिक तिळून घेते आणि पुऱ्या करून घेते.
ही झाली आपली पुरी भाजी तयार. बघा कशा टम फुगल्यात पुऱ्या. थोडीशी सुकी भाजी काढली आणि थोडी लिक्विडची भाजी केली, जशी पाहिजे तशी लेकरं खाऊन घेतील ना त्याच्यामुळे. हे पाहताय आपली पुरी भाजी झाली. आणि झाल्यानंतर मी आधी सकाळी सकाळी देवाला नैवेद्य दाखवून दररोजच घेत असते, आपला जसा स्वयंपाक होईल तसं. तर आज रविवार होता, स्वामींना पण पुरी भाजीचा नैवेद्य दाखवून घेतला आणि आपल्या देवाला पण नैवेद्य दाखवून घेतला. मी नैवेद्य दाखविल्याच्या माझं रोजचंच हे रुटीन असतंय, पण कधी जर जमलं तर शेअर करते. सकाळी कधी घाई असेल तर शेअर करत नाही. रविवार असल्यामुळे थोडीशी निवांत होतं, त्याच्यामुळे तुमच्या. तर आपली छोल्याची भाजी तयार होत आहे. त्याच्यासाठी कढई ठेवली, तेल टाकून घेतलं ताईंनो. हे मसाले अगोदरच असे काढून घेतले होते व्यवस्थित. खडा मसाला पण टाकत असते मी थोडा, दालचिनीचा तुकडा, लवंग, तेजपत्ता असं टाकून व्यवस्थित त्याला भाजून घेते. आपले घरचेच मसाले आहेत हे सगळे. अद्रक लसूण पेस्ट मी एकदमच करून ठेवत असते, तुम्हाला एक दिवस शेअर करेल मी जरूर. कांदा, टोमॅटो, कढीपत्ता सर्व असं टाकून व्यवस्थित आधीच चिरून घेतलं होतं. तर चला आता जिरे मोहऱ्या घालून घेऊया आणि व्यवस्थित असं हे फ्राय झालं की मी चणे आधीच सकाळी लावून घेतले होते कुकरला, असे मस्त असे शिजलेले चणे बी. तर आता हे टाकून व्यवस्थित अशी फोडणी तडका देऊन घेते. आज व्हिडिओला सकाळी सुरुवात केली ती बघा कशी छान असे चणे शिजलेले आहेत, मस्त झाले. तर थोडेसे नंतर असे मॅश करून टाकते. अगोदर अर्धे थोडे एक वाटीभर मॅश करून टाकते, बाकीचे सगळे असेच टाकून घेते. तर बघा जिरे मोहऱ्या टाकल्या आपल्या चांगल्या तडकल्या की कांदा लसण टाकून घ्यायचा. आज व्हिडिओची सुरुवात सकाळीच केली होती ताईंनो, तर तरी पण मला कसं आहे ना की सकाळी सकाळी थोडंसं उठलेलं नसतंय काही नाही, त्याच्यानं काम वगैरे सकाळी झालं सगळं, पूजा वगैरे, पूजाला उशीर होत आहे थोडासा, सडा रांगोळी सकाळीच होती माझी. त्याच्यानंतर स्वयंपाकाला लागत असते मी. लिंबू पाणी, गरम पाणी आणि लिंबू घेतलं, तुम्ही पण घेत जा ताईंनो, त्याचा खूप फायदा आहे गरम पाणी आणि लिंबाचा. जरूर जरूर घेत जा तुम्ही बी, खूप छान असते. सकाळी सकाळी कोमट पाणी करत जा, त्याच्यामध्ये अर्ध लिंबू घालत जा आणि व्यवस्थित असं घेत जा, तर फायदा त्याचा भरपूर आहे. मी 4 वर्ष झाले घेते बघा ताईंनो. इथं आजीकडे राहायला आले का त्या आजी घेत होत्या अगोदर, मला माहीतच नव्हतं, तर त्यांनी मला सांगितलं, तर त्या 40 वर्षापासून घेतात बघा. तर त्यांचं बघून आता मला बी 4 वर्ष झाले मी घेत आहे. बघा ही आपली चण्याची भाजी होत आहे.
तर कांदा वगैरे आपला असा फ्राय झाला तर कच्चे मसाले ह्याच्यातच खडे मसाले टाकून घेतले होते मी. तर हे पूर्ण मसाले असे तेलात एकदा फ्राय झाले ना तर भाजीला जरा चव छान येते बघा. तर चण्याची भाजी सगळेजण आपल्या घरात आवडीनं खातात ताईंनो. मस्त असे चण्यासोबत पुरी म्हणलं होतं, पण ते पुरीचं कसं तेलकट सकाळी सकाळी कोणी नेत नाही, दिदी नेत नाही आणि खाऊ वाटत नाही ना सकाळी तेलकट पण. आणि पुऱ्या कसं गरमच छान लागतात ताईंनो, त्याच्यामुळे मी पुऱ्याचा बेत कॅन्सल केला आणि दुसरी दिवशी पुरी केली मग. तर त्याच्यामुळे ह्याच्यासोबत चपातीच केली मी. बघा तुम्ही पण करून बघा, मस्त होती. आणि मोठी कढई ठेवण्याचं एक होतं की त्याच्यात अगोदर मी थोडंसं तळून घेतलेलं होतं, त्यामुळे ती कढई तशीच झाकून ठेवली रात्री तेलाची. आता एवढे चणे मी असे मॅश करून टाकणार आहे, ह्याच्यात हातानेच करणार आहे मॅश, कारण गार थंड झालं तर त्याच्यामुळे काही पोळण्याचं काही नाही आहे. बघा अशी मिळून येते थोडीशी. ह्या भाजीला असा शेंगदाण्याचा कुट्टा वगैरे तर चव लागत नाही ताईंना, त्याच्यामुळं ह्याच ह्याला थोडंसं चण्याला मॅश करून टाकलं तर ह्याच्यात होऊन जाते. माझ्या पोळ्या झाल्या होत्या, चणे लावले अगोदर आणि नंतर पोळ्या करून घेतल्या. म्हणलं कारण चणे हुस तर पोळ्या होतात आपल्या, कशाला वेट करायचा, टाईम वेस्ट होत नाही काही नाही. चवीनुसार मीठ टाकून घेतलं तर त्याला शिजायला काही वेळ लागत नाही आहे. असे मॅश करून घेत आहे हातानेच मी. हो का, मस्त शिजले, त्याच्यामुळे थोडंसं बी असं हे केलं तरी होऊन जाते, बस होतं एवढंच टाकलं तर भाजी अशी मिळून छान येते, छान दिसती पण. त्याच्यामुळं बघा असं टाकून घ्या ह्याच्यामध्ये. तर आपलं हे झालं की आता पुढचं रुटीन चालू राहतंय, कारण हे सगळे गेल्याशिवाय मला पूजा वगैरे घराची क्लिनिंग हे सगळे गेल्याच्या नंतरच मी करत असते, कारण हे आहेत तोपर्यंत होत नाही. ह्यांचा नाश्ता, नाश्त्याला इथंच बसतेत खाली, कारण एकदा आवरलं की मला ते पुन्हा घरात अशी किचनमध्ये घाण नको वाटते ना, त्याच्यामुळे मग हे सगळं गेल्याच्या नंतरच मी पूर्ण सगळं असं क्लीन, त्याचा पण तुम्हाला मी टाकेल एक दिवस व्हिडिओ क्लिनिंगचा बी. तर बघा ताईंनो, कशी वाटली चण्याची भाजी तुम्हाला, तुम्ही पण करून बघा, छान होती. तर रविवार होता ताईंनो, सकाळून पुरी भाजी केली, नंतर दुपारून कोणाला जेवायचं नव्हतं, नाश्ताच झाला होता 11 वाजता उशिरा उठल्यामुळं, त्याच्यामुळे दुपारी कोणी जेवलं नाही. म्हणून म्हणलं चला आता टाइमपास म्हणून काहीतरी 4 वाजता मग अशी भेळ केली, मुरमुरे घेतले, फरसण परळून आणले होतं बघा ताईंनो मिस्टरांनी, तुम्हाला दाखवलं होतं मी व्हिडिओमध्ये. तर लेकरं आता घरी नसते तर मग एरवी काय खायला भेटत नाही, म्हणून म्हणलं चला आता आज घरी येत तर थोडीशी भेळच करूया. मग असं टाकून घेतलं, कांदा कच्चा, टोमॅटो, कोथिंबीर घेतली आणि शेंगदाणे भाजत घेतले बघा, चव थोडी छान लागते ना त्याच्यामुळं. असं तुम्ही पण करून बघा ताईंनो, खूप छान लागते भेळ. मुलांना कसं जरा वेगळं असलं म्हणजे आवडतंय ना, तर त्याच्यामुळे अशी शेंगदाणे थोडीशी जास्त घालायची, कोथिंबीर घालायची. कोथिंबीर माझ्याकडे थोडीच होती त्याच्यामुळे होती तेवढी घातली, पण शेंगदाणे थोडे जास्त घातले तर चव छान लागते, चवीला पण खूप छान लागते. थोडंसं तिखट घाला, तुम्ही जर जास्त खाता असाल तर जास्त तिखट घाला, तर मी तर थोडं म्हणजे मीडियम घातले, असं तिखट घातलं, मीठ घालून घेतलं आणि चिंच आणि गुळाचं पाणी करून ठेवलं होतं मी आधीच. तर व्यवस्थित असं चिंच अशी चुरगळून मस्त अशी घेतली आणि चिंच काढून टाकली आणि ते पाणी चाळणीनं चाळून अगोदरच घेतलं होतं असं व्यवस्थित. आणि पाणीपुरी बी आणली होती त्याच्यासोबत खायला अजून, नगं म्हणलं तरी ऐकत नाही, तर भेळ खाऊ म्हणलं तर नाही, जयला प्यायची होती पाणीपुरी, तर त्यानं पाणीपुरी आणायलाच लावली त्याच्या पप्पाला, आणली त्यांनी जाऊन.
आणि हो काही भेळ केली अशी मस्त झाली बघा भेळ ताईंनो. पाणीपुरीचे पुढं भेळच त्यांना आवडली. भेळ अशी आवडीनं खाल्ली ना लेकरांनी, पण घरचं म्हणलं की नको वाटतंय ना, तर त्याच्यामुळं मग आता प्रॉपर आपली झाली भेळ. पण मी म्हणलं बघा एकदा खाऊन कशी लागते ते.
बघा ताईंनो, कसा मस्त नजारा झालाय. पूर्ण असं पिवळं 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 असं जेजुरीला गेल्यासारखं वाटतं, इतकं सुंदर असं. 6 वाजलेले आहेत, म्हणजे दिवस मावळलेला आहे, तर एवढं सुंदर वाटायलंय ना, पूर्ण असं पिवळं झालेलं आहे. बघा कसं मस्त वाटायलंय. आणि आम्ही वरी राहतो, ओपन गच्ची आहे पूर्ण, तर इतकं छान वाटायलंय ना, मस्त. हे का जवळून दाखवते तुम्हाला अजून. हे पहा, असं मस्त आहे बघा हे. इतका सुंदर आहे ना नजारा, छान वाटतंय असं. हे पहा, इकडं जास्त आहे, छान वाटायले खूपच मस्त.